समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
दलित महासंघाचा, दलित महासंघाचा, दलित महासंघाचा.
ए गावाकडल्या बाजूला जावा, गावाकडून जावा, गावाकडल्या बाजूला जावा, गावाकडल्या बाजूला जावा आणि बोंबला. ए गावाकडल्या बाजूला जावा, गावाकडून जावा, गावाकडल्या बाजूला जावा, गावाकडल्या बाजूला जावा आणि बोंबला.
आमच्या हक्काची घरे, आमच्या हक्काची घरे.
ए मागे सरका.
बाबासाहेब आंबेडकरांचा,
अरे
बुलडोजर फिरवला, त्यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. त्याशिवाय ही माणसं खाली येऊ शकत नाही. आज तरुण महिलांना, पोरींना बसायला जागा नाही, आंघोळीला जागा नाही, लहान बाळाला पाजायचं म्हणजे आडूसा नाही. त्याला कारणीभूत फक्त पोलीस प्रशासन आणि रेल्वे पोलीस आहे आणि तहसीलदार. 8 दिवस झालं बसलो आम्ही, एक बीडीओ आलेला नाही, तहसीलदार आलेला नाही, सर्कल आलेलं नाही, आरोग्य प्रशासन आलेलं नाही, स्थानिक ग्रामपंचायत प्रशासन आलेलं नाही. आम्हाला स्थानिक तिथल्या लोकांनी जेवणं दिली, त्या लोकांनी आम्ही जेवण करून या आया बहिणीला सांभाळली. किमान त्या महिला म्हणून अधिकारी काम करतात, किमान या महिलांची तरी व्यथा त्यांना लक्षात आल्या पाहिजे. गरोदर बायका आहेत त्याच्यात, दोन अपंग मुलं आहेत,
अहो, तरुण मुली आहे त्या बाजारपेठेत कसं बसायचं, कसं आंघोळ करायचं त्यांनी?
बघायला सुद्धा आलेलं नाही तिथं. सांगावं इथं कोण बघायला आले, माई साहेब जर सोडले कोण सुद्धा बघायला आलेलं नाही.
वकील साहेब, ह्यात प्रशासन पूर्ण गेंड्याच्या कात्रीत झाले. कुणी लक्ष त्यांच्या त्या कुटुंबाकडे दिलेलं नाही.
आणि पूर्ण सपोर्ट रेल्वे प्रशासनाला दिलेले. स्वर्गीय ती भटके जाती जमातीतले डवरी, नाथपंथी डवरी आणि इराणी आहेत, त्यांच्या वतीने यांच्यावर अॅट्रॉसिटी दाखल करा. सुद्धा त्यांनी काढलेलं नाही. ही यांना
अहो तहसीलदार या लागलेत ना, काय म्हणतात बघूया ना. असू दे तुम्ही लय.
तहसीलदारांना माहितच नाही ही झालंय ती. तहसीलदार मॅडमना ही माहित पण नाही झालंय ती, असं मला वाटतं.
त्या नव्हत्या, त्या गैरहजर होत्या.
प्रत्येकाने काय
त्या महिला कुठे जेवतात, कुठे झोपतात, कुठं पाण्याची सोय नाही त्यांची, तुम्हाला माहित आहे तिथं.
ते जर प्रशासन त्या दिवशी आला असतं, जरा मदत थोडीफार केली असती तर यांना इथे याची संधी मिळाली नसती. प्रशासनानं दृष्ट राजाची भूमिका घेतलेली आहे. होती मॅडम, मॅडम थांबा आता.
आम्ही फोन लावलाय,
काय उचललं नाही तिने?
फोन उचललेला नाही, कुठल्याही अधिकाऱ्यांनी फोन उचललेला नाही. बीडीओ साहेबांचा फोन नाही, टीपीओचा फोन नाही, सर्कल साहेबांनी कोण आले नाही.
मॅडम जरी गैरहजर असले तर नायब तहसीलदार आहेत ना तिथं.
तर महिला आहेत तिथं बंदोबस्तासाठी सुद्धा फक्त माळी दादांनी फक्त एक तिथं दक्षता घेतलेली होती, बाकी कुणी तिथं आले नाही. पाटील सर, तुम्ही मी तिघे जण जाऊ एक वर्षाला.
जरा बघा कुठं.
अहो, आंदोलन सगळीच बापवाडे आहेत पलूस तालुक्यातली. पलूस.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.